विधानसभा चुनाव के लिए राजनीतिक पार्टियां हुई सक्रिय। क्या है विधानसभा की तस्वीर? किसकी होंगी सत्ता? कौन होगा सत्ता में काबिज? किसका होगा राजतिलक? क्या कहते हैं उम्मीदवार?
प्रेक्षकांनो, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. यावेळी आपल्या सोबत आहे नरेंद्र जिवतोडे. आपण भारतीय जनता पार्टी पक्षातर्फे वरोरा भद्रावती मतदारसंघातून आपण संभावित उमेदवार आहात. सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ. आता वरोरा भद्रावती मतदारसंघाचा आपण एक आढावा बघितला तर तिथे चुरशीची लढत आहे, हाय प्रोफाईल सीट पण राहिलेली आहे वरोरा मतदारसंघ.
हो.
कशा प्रकारचे आपले पुढचे समीकरण राहणार, काय आपले मोर्चे बांधणी राहणार, त्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना सांगा.
मी भारतीय जनता पक्षामध्ये साधारण 28 वर्ष झाले काम करत आहोत आणि ह्या 28 वर्षाच्या प्रवासामध्ये मी ग्रामपंचायत सदस्यांपासून तर सहकारी संस्थेमध्ये तंटामुक्तीचा अध्यक्ष, ट्रस्टी म्हणून मंदिरामध्ये किंवा मग माझ्या पत्नी जिल्हा परिषद सभापती, कृषी सभापती म्हणून ह्या प्रवासामध्ये अनेक कार्यक्रम मोठे घेण्यात आले. आणि खास करून माझा जो काम करण्याचं क्षेत्र आहे ते शेती क्षेत्र आहे. मी स्वतः शेतकरी आहे. माझ्याकडे ऊसाची शेती, हळदीची शेती, ह्या सर्व प्रकारच्या आम्ही शेती करतो. आता ऊस आहे आणि हे करत असताना आमचं वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्र एक विकासाच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर कोळसा क्षेत्र फार मोठ्या प्रमाणामध्ये, शेतकऱ्यांच्या फार मोठ्या प्रमाणात जमिनी अधिग्रहित झालेल्या आहेत. त्या वॉटर लेवल खूप खाली गेलेली आहे, ती प्रदूषणाचे खूप मोठे विषय आहे. ती शेतकऱ्यांना जे इरिगेशनचा जो विषय आहे हा फार मोठ्या प्रमाणात समस्या आहे. त्या पानंद रस्त्याचा विषय आम्ही आता वारी प्रबोधनाची काढलेली आहे. ती साधारण 28 दिवस मी 247 गावांना सभा घेतलेल्या आहेत त्या. तर तिथे फार मोठ्या प्रमाणामध्ये शेतामध्ये जाण्यासाठी पानंद रस्ते नाही शेतकऱ्यांना. आणि देशाच्या स्वातंत्र्याच्या 76व्या वर्षानंतर जर कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्याला शेतात जाण्याचा जर मार्ग नसेल तर शेती विकास करणे फार अवघड आहे ते. तर हे विषय घेऊन मी विधानसभेच्या साठी उमेदवार म्हणून भारतीय जनता पक्षाकडे उमेदवारी मागितलेली आहे ती. आणि वारी प्रबोधनाची ही मोझरेवरून 11 ऑगस्टला निघाली आणि रविदादा मानव असो किंवा मग सर्व हे गुरुदेव श्यामळाची जी टीम होती त्यांच्या माध्यमातून मला गावामध्ये खऱ्या समस्या लक्षात आलेल्या आहेत. त्या राजकारणामध्ये आता काम करत असताना एक वेगळ्या दिशेने राजकारण गेलेलं आहे. पैसा, जेवणाचे कार्यक्रम, चिकन मटन अशा पद्धतीचे एक राजकारण प्रोफाईल झालेलं आहे. आणि याला बगल देता गरीब माणूस सुद्धा जे पैसे नाही आहे असे सुद्धा लोक राजकारणामध्ये निवडून आले पाहिजे अशा पद्धतीची भूमिका घेऊन मी लोकांपर्यंत गेलेला आहोत की एक वेगळी दिशा राजकारणाला देण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि ते लोकांना फार पटलं. गावागावामध्ये साधारण 200-200 300-300 महिला, शासनाच्या योजना सुद्धा आम्ही त्या ठिकाणी सांगितलेल्या आहेत त्या. आणि लोकांना पांदन रस्ता हा विषय अतिशय जिव्हारी असल्यामुळे लगेचच मी परवाच्या दिवशी आंदोलन केलं ह्या पांधन रस्ता हा विषय घेऊन, तर प्रचंड लोकांनी शेतकऱ्यांनी साथ दिली आणि न बोलवता म्हणजे लोकांना माहिती पडल्याबरोबर स्वतःहून लोक आले. 1000 लोकांचं आंदोलन SDO कार्यालयावरती झालं. पीक विम्याचे पैसे अजूनही शेतकऱ्यांचे गेल्या वर्षी सरसकट पीक विमा जाहीर केला होता शासनाने, 1 रुपयामध्ये जो काढलेला होता, तर ते पैसे अजूनही मिळालेले नाही, शेतकऱ्यांच्या खात्यात पडलेले नाही. तर हे दोन विषय अतिशय गांभीर्याने घेऊन मी लोकांमध्ये गेलो आणि ते लोकांना खूप पटलं. आणि शेती हा विषय अतिशय जिव्हाळ्याचा आहे आणि मतदार ह्या भागामध्ये साधारण 80% मतदार हा शेतकरी आणि शेतमजूर आहे. आणि हे विषय घेऊन मी जनतेपर्यंत गेलो आणि लोकांना ते मान्य झालं.
नरेंद्र भाऊ, आपण हे बघितलं की आता आपण बघतोय की राज्य आणि केंद्रामध्ये आपली आपली सत्ता आहे, महायुतीची सत्ता आहे. आपण हे जे विषय जे घेऊन चालले आहे, शेतकऱ्यांचे निगडीत जे विषय आहे, शेतकरी उत्पादक जे आपण महासंघ स्थापित केलेला आहे, प्रचिती म्हणून आपले पुष्कळ ख्याती पण वाढलेली आहे. तर हे जे सामाजिक उपकरण आपण पुढे आणखी नेणार त्याबद्दल सांग, काय काय राहणार?
आता 8 महिन्याच्या पूर्वी विदर्भस्तरीय शेतकरी परिषद इथे वरोऱ्यालाच घेतली. आदरणीय गडकरी साहेब या ठिकाणी आले होते महासंघाच्या वतीने, शेतकरी उत्पादक महासंघाच्या वतीने, आणि साधारण 10,000 शेतकरी त्या मेळाव्याला उपस्थित झाले होते. तर त्या ठिकाणी तुमचं अगदी बरोबर आहे म्हणणं, परंतु आमच्या विधानसभा क्षेत्रामध्ये भारतीय जनता पक्षाला प्रतिनिधित्वच मिळालेलं नाही इथं. आणि आमच्या विधानसभा क्षेत्राचे जे प्रलंबित जे प्रश्न आहेत ते शासन दरबारी जे गाजायला पाहिजे ते फार मोठ्या प्रमाणामध्ये गाजताना दिसत नाही. खास करून शेतकऱ्याचा प्रतिनिधी किंवा ग्रामीण भागाशी निगडीत असलेला स्वतः शेती करणारा जोपर्यंत प्रतिनिधी होणार नाही तोपर्यंत जिव्हाळ्याने ते प्रश्न मार्गी लागणार नाही. आणि म्हणून आमच्या भागातले प्रश्न प्रलंबित राहून गेलेले आहेत.
शेतकऱ्यांना अद्याप सरसकट कर्जमाफी झालेली नाहीये. शेतकऱ्यांचे जे साधन सामुग्री आहे त्यावर GST लादलेला गेलेला आहे. असे बरीचशी समस्या आहे शेतकऱ्यांची. या व्यतिरिक्त आपण हे बघतो की हे लाडकी बहीण योजना जी आहे महायुती सरकारतर्फे जे गाजावाजा होत आहे, विरोधक टीका टिप्पणी करताय की तात्पुरती योजना आहे, निवडणुकीच्या वेळी लादलेली योजना आहे. आपण हे सर्व जे विषय सुरू आहे म्हटलं, आपल्या महायुतीचे सुरू आहे विषय, त्यावर आपण काय भाष्य करणार?
अगदी बरोबर आहे आपलं म्हणणं की लाडकी बहीण योजना ही सध्या ग्रामीण भागामध्ये असो किंवा शहरी भागामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये गाजत आहे ती. आणि मी जेव्हा आता 247 गावांना जेव्हा सभा घेतल्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये हे या योजनेचा लाभ महिलांना झालेला दिसला आणि त्या खुश सुद्धा दिसलेल्या आहेत. लाडकी बहीण हे एक वेगळा विषय झालेला आहे आता, परंतु शेतकऱ्यांच्या ज्या योजना आहे किंवा शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत त्या हा एक वेगळा विषय आहे आता. सरकारने ते एक महिलांना एक मदत म्हणून ती योजना जाहीर केलेली आहे, परंतु त्याच्यासोबतच शेतकऱ्यांच्या ज्या योजना ग्रामीण भागापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनामधून प्रशासनावरती जे पकड पाहिजे लोकप्रतिनिधीची ते आमच्या भागामध्ये मी करण्याचा प्रयत्न करत आहो. आणि जोपर्यंत शेतीचा अभ्यास असणार नाही तोपर्यंत ग्रामीण भागापर्यंत तो प्रश्न पोहोचू शकत नाही.
वरोरा मतदारसंघातले जे मतदार आहेत त्यांची एकच आशा आहे की स्थानिक असावा आणि भूमिपुत्र असावा, त्यांना तिकीट दिली पाहिजे. आणखीन आपण हे बघतो की या भागात चुरशीची लढत पण आहे. जर पक्षाने आपल्याला तिकीट नाकारली तर पुढच्या आपला काय उपाययोजना राहणार त्याबद्दल सांगा.
माझा नेहमी शेतकरी हा विषय असल्यामुळे मी पक्षाने मी दोन वेळा मी प्रयत्न केले मागच्या वेळेस. तर 2014ला देवतळेजी काँग्रेसमधून भाजपमध्ये आले होते, त्यांना तिकीट भाजपची दिली होती, ते हारले होते. त्याच्यानंतर गेल्या वेळेसही 19ला ते शिवसेनेला सीट दिली तर शिवसेनेकडून देवतळे साहेबच उभे राहिले होते युतीमध्ये, तर तेव्हाही ते हारले. तर माझा असा विषय आहे की मी एकतर 28 वर्ष झाले पक्षामध्ये काम करत आहोत, अनेक पदांवरती काम पण केलेलं आहे, मी निवडणुका पण लढलेल्या, निवडून पण आलेला आहो. तर मला ते संधी मिळावी अशी माझी इच्छा आहे ती, की जेणेकरून ग्रामीण भागातले एक सक्षम नेतृत्व पक्षालाही लाभेल आणि गावागावामध्ये योजना राबवण्यासाठी त्याचा फायदा सुद्धा होईल.
जनतेची नाड आपल्यासोबत जुळलेली आहे, सतत आपले कार्यक्रम सुरू आहे, सपाटा लावलेला आहे, कार्यक्रमाचे मेळावे सुरू आहे. ते येथील जी जनता आहे, मतदार बंधू आहे, त्यांना आपला काय प्रेमाचा संदेश असेल?
माझा एकच म्हणणं असेल सर्व शेतकरी बांधवांना आणि जनतेला वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्रातल्या की प्रशासनावरती जर पकड पाहिजे असतील तर तुम्हाला ग्राउंड लेवलवरून काम केलेला माणूस निवडून द्यावा लागेल. डायरेक्ट आमदार जर बनत असेल तर त्याला ना ग्रामपंचायत समजणार आहे, ना नगरपालिका समजणार आहे, ना तंटामुक्ती समजणार आहे, ना कृषीच्या योजना समजणार आहे, काही समजणार नाही. त्याचं शिकता शिकताच 5 वर्ष निघून चालले जातील. मी मागील 28 वर्षापासून प्रत्येक पदावरती काम केलेलं आहे, शेतकऱ्यांच्यासाठी लढलेला आहो, झगडलेला आहो, आंदोलनं केलेले आहे. हे सर्व बॅकग्राऊंड जर पाहिला माझा तर तुम्हाला लक्षात येतील की मागील 28 वर्षापासून मी सारखं शेतकऱ्यांसाठी आणि ह्या गावागावामध्ये योजना वाढवण्यासाठी प्रयत्न करत आहोत. तर त्याचा फायदा मी विधानसभेमध्ये लोकांपर्यंत, जनतेपर्यंत योजना पोहोचवण्यासाठी नक्कीच करणार आहोत.
प्रेक्षकांनो, हे होते युवा शेतकरी आणि तडफदार नेते नरेंद्र जिवतोडेजी. सर, आपण आपला वेळ आमच्या चॅनलला दिला आणि पुढे शेतकऱ्यांसाठी, विशेषतः युवांसाठी, शेतकऱ्यांसाठी आपण जे पुढचे व्हिजन जे मांडलेलं आहे ते पूर्ण करण्यासाठी आपण कटिबद्ध राहणार आहे आणि आपण आपला वेळ आमच्या चॅनलला दिला सर, त्याबद्दल आपलं धन्यवाद.
आपण इथपर्यंत आलात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानतो आणि आपण पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
Thank you.
धन्यवाद.